हॅलो,
Sir.
Arjun Khotkar याचा मला परत फोन आला होता.
Sir, yes sir.
तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर, गणपती उत्सव मंडळांना काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय?
हो सर, हो सर. हो सर, हो.
किती पैसे प्रत्येक?
2,500 रुपये लावले होते सर.
2,500 मंडळाला.
येस सर, सार्वजनिक मंडळाला.
अरे आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात, आपली संस्कृती जोपासतात ना, त्यांच्यावर कुठं चार पैसे लावायचे?
Yes sir. सर, काय होतं, आपल्याकडे थोडं हे नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती सर, म्हणून केलं होतं सर.
नाही
ते रद्द करतो sir.
नाही, ते रद्द करा. आणि तुम्हाला काय कुठं कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर नगर विकास आहे ना आपला,
Yes sir, yes sir. Yes sir, yes yes sir, yes sir.
नाही का?
Sir, आहे सर, तुमच्यामुळे खूप कामं झाले सर तिथे.
बरोबर ना? हा
तुमच्यामुळे खूप कामं झाले सर. जालन्यातला म्हणजे पूर्ण चेहरा बदलला सर पाठीमागच्या 2-3 वर्षात.
हो ना,
Yes sir, yes sir. Sir, आपण एकदा व्हिजिट करणं आवश्यक आहे सर.
हा मग हो. नाही नाही, आता तुम्ही सांगितलं मला. नाही, अर्जुन खोतकर, आपला अर्जुन खोतकर सारखा मला फोन करत होते.
शिष्य वगैरे आहेत. सध्या डीजेच्या संदर्भात काही महासंघ वगैरे आपण काही बैठक घेतली, उपविभागीय अधिकारी काय विचार विनिमय झालाय, काय डीजेच्या संदर्भात निर्णय झालाय?
आज मी स्वतः गणेश महासंघाचे अध्यक्ष रोहित भुरेवाल, डीजे असोसिएशनचे अध्यक्ष आमचा सुनील, आम्ही सर्वजण DYSP Kulkarni साहेब यांना त्यांच्या कार्यालयात भेटायला आलो आणि ज्या जनसामान्याच्या मागण्या आहेत, हे आपला उत्सव आलाय तर तो थाटामाटात झाला पाहिजे, मीही त्याच विचाराचा आहे. मागच्या वर्षी देखील नवरात्राच्या वेळेस डीजेला बंदी होती. मी स्वतः DYSP साहेबांना भेटून शिंदे साहेबांचं, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, खोतकर साहेबांचं बोलणं करून दिलं होतं आणि मग त्याच्यानंतर नवरात्राच्या दिवशी परवानगी मिळाली होती. तोच घोळ ह्यावेळेस होऊ नये म्हणून आगमनाच्या 4-6 दिवसाआधीच आम्ही आज DYSP सरांना येऊन भेटलोय आणि काही टर्म्स अँड कंडिशन्स, नियम व अटी लागू करून त्यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्यात आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे.
कालच काही तालुक्या पोलीस स्टेशन अंतर्गत डीजेवर कारवाई करण्यात आली, 3 डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली.
हो, त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा झालेला आहे. माझं त्या संदर्भात सुद्धा बोलणं DYSP सरांशी झालेलं आहे आणि काय दंड आकारून त्यांना सुद्धा आज सोडून देण्यात येईल.